Star Marathi daily news.
Avsari Khurd गावच्या सरपंचपदी माननीय वैभव शेठ वायाळ यांची नियुक्ती झाल्याबद्दल तसेच तंटामुक्ती अध्यक्षपदी माननीय वसंतराव रावजी शिंदे यांची नियुक्ती झाल्याबद्दल अवसरी खुर्द ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा नागरिक सत्कार करण्यात आला आहे. यावेळी गावातील विविध संघटनेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेले वसंतराव शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, अवसरी खुर्द, पुणे.
नमस्कार, मी वसंतरावजी शिंदे, आर्मीमध्ये सर्व्हिसला होतो. आता रिटायर झालो असून अवसरी गावच्या तंटामुक्ती अध्यक्षपदी माझी निवड झाली आहे. माझी सर्वस्वी अशी इच्छा आहे का सर्व लोकांना समान न्याय मिळाला पाहिजे, कोणावरही अन्याय नाही झाला पाहिजे. जे आहे ती सत्याचीच बाजू घेईल आणि कुठलाही तंटा पोलीस स्टेशनला न जाता अवसरीत कसा सुटला जाईल याची मी पूर्ण काळजी घेईल. ही माझी सगळ्या ग्रामस्थांना पण आणि माझी स्वतःची पण भूमिका हीच राहील का गावचा तंटा बाहेर जाता कामा नये, गावातच कसा मिटला जाईल याची मी पूर्ण काळजी घेईल. गावातील जनतेने जो माझ्यावर पूर्ण विश्वास दाखवून मला तंटामुक्तीचा अध्यक्ष केला, त्यांच्या याला कुठेही गालबोट न लागता मी ते प्रामाणिकमध्ये काम करून सर्व गावकऱ्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्यांचा मी खूप ऋणी आहे.
पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.